कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सेवेत दाखल झालेल्या केंद्र सरकारच्या योजनेतून मिळालेल्या ई बस सध्या डेपोमध्ये धूळ खात उभ्या आहेत. गेल्या 6 महिन्यांपासून या बसेस नागरिकांच्या सेवेत दाखल होण्याऐवजी तशाच उभ्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या बसेसचे लोकार्पण झालं होतं. मात्र महानगरपालिकेने अजून या ई बसेस प्रवाशांच्या सेवेसाठी उपलब्ध केल्या नाहीत. गेल्या 6 महिन्यांपासून या बसेस कल्याणच्या डेपोत उभ्या आहेत. चार्जिंग स्टेशन आणि बसेसचे रजिस्ट्रेशन काम महानगरपालिकेच्या अधिकारी वर्गांकडून कासव गतीने सुरू असल्याने बसेस प्रवाशांच्या सेवेविना तशाच उभ्या आहेत. या बसेस धूळ खात उभ्या आहेत, तर एकीकडे जुन्या भंगार पालिकेच्या बसमधून जीव मुठीत घेऊन प्रवाशांना प्रवास करावा लागत आहे, तर दुसरीकडे अशा प्रकारे नागरिकांचा पैसा खर्च करून आणलेल्या बस धूळ खात पडल्याच आहे. या बसेस भंगार करून विकण्याचा घाट पालिका अधिकाऱ्यांच्या असल्याचा आरोप प्रवासी वर्गांकडून केला जात आहे.
परिवहन विभाग जे आहे, परिवहन आपले बसेसचे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेबद्दल बोललं तर सर्व भंगार, यापूर्वी सर्व बसेस भंगार झालेले आहेत. पण काही एक 5-6 महिन्यापूर्वी काही बसेस खरेदी केले कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने, त्याची नोंदणी केली नाही, त्यामुळे ते धूळ खात बसलेले. आणि ही जे बसेस खरेदी केलेले होते हे जनतेच्या पैशातून, जे करातून आपण जे कर भरतो त्या पैशातून खरेदी केलेली आहे. असे बसेस हे जर हे करतील, मागे तुम्हाला माहिती असेल संजय घरत नावाचे अतिरिक्त आयुक्त होते, त्यांनी असेच भंगार करून ते बसचे इंजिन विकलेले होते. आता हे आयुक्त इंदुराणी जाखड हे बसेस विकतील का अशी आम्हाला शंका आहे. म्हणून त्यांनी शासनाने याच्यावरती कारवाई करावी आणि कुठेतरी याची चौकशी झाली पाहिजे की बाबा हे बसेस भविष्यात चालतील की भंगारामध्ये विकण्यात येतील, याची चौकशी होऊन जनतेसमोर आली पाहिजे, काय खरं काय खोटं आहे काय.
काय नाव आहे तुमचं?
मी इंद्रमणी उपाध्याय.
प्रवास करता आणि ई बसेस आता धूळखात पडलेल्या आहेत, भंगार गाडीतनं तुम्हाला प्रवास करायला लागतोय. काय तुम्ही सांगाल की त्या बस चालू झाल्या पाहिजेत, काय वाटतं?
कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन जे विभाग आहे त्याचा ढसाळ कारोबार पहिलेच आपण बघितलेला आहे. 70 बसेस पहिलेही त्यांनी आणल्या होत्या, त्या तशाच्या तशाच भंगारमध्ये गेल्या. आणि जर या बसेस चालू नाही झाल्या तर मला असं वाटतं परिवहन विभाग त्याला पण भंगारमध्येच काढणार आहे. कल्याण डोंबिवली परिवहन विभागाला सर्वसामान्य जनतेचा त्रास दिसतच नाही, त्यांना फक्त त्याच्यामध्ये कुठून तरी त्यांना काहीतरी भेटलं पाहिजे, त्यामुळे ते सतत असेच कारोबार करत असतात. तुम्ही विचारताय चालू व्हायला का नाही, मी तर म्हणतो आज चालू झाली पाहिजे, पण परिवहन विभाग जे आहे चालू करणार की नाही, त्यांना जोपर्यंत काही मिळणार नाही मला वाटत नाही ते चालू होणार.
पद्धतीने आपण गर्दीमध्ये जातो किंवा जुन्या बसेस आहे, भीती वाटते का त्याच्यामध्ये प्रवास करताना?
सर, गर्दीमधनं जाताना भीती वाटणे ती वेगळी गोष्ट आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन सेवेच्या बसेस तर अवेलेबल पाहिजे. भीती कधी वाटणार, जेव्हा बस भेटणार तेव्हा.
बसेसच अवेलेबल नाहीत रस्त्यावर. KDMPचे जेवढ्या पाहिजे जनसंख्येच्या मानाने तेवढ्या बसेस नाहीत. भीती वाटायची गोष्ट तर लांबची राहिली, पहिले प्रवास तर व्हायला पाहिजे त्याच्यात.
काय नाव आहे तुमचं?
ऐलान बर्मावाला.
Bureau report, star Maharashtra news, Mumbai.